नमस्कार सगळ्यांना, Rasoi regular with vinitaमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मुलांना इतर वेळेत खाण्यासाठी किंवा संध्याकाळच्या चहासोबत वगैरे खाण्यासाठी तर इथे मी मका चिवडा बनवलेला आहे. काही मिनिटातच बनवून तयार होते. तर त्यासाठी ना मी इथे पाव किलो मक्याचे पोहे घेतलेले आहेत. तर हे कच्चे पोहे आहेत. तर हे स्वच्छ चाळून घ्यायचं आपल्याला, जे मोदकाची चाळणी असते ना त्याच्याने चाळून घ्यायचं, त्यामधले जे काही कचरा असेल तो निघून जाईल. तर इथे मी हे पाव किलो जे मक्याचे पोहे आहेत हे चाळून घेतलेले आहेत. तर इकडे मी गॅसवरती तेल ठेवलेलं आहे गरम करायला. तेल छान कडकडीत गरम करायचं आहे. त्यामध्ये थोडे थोडेच आपल्याला पोहे तळून घ्यायचे आहेत. थोडे का बरं टाकायचे आहेत की आपल्याला कढईमध्ये मावतील एवढेच टाकायचे, म्हणजे ते फुलतील छान. आपण जर भरपूर टाकले, जागा कमी असला ना ते छान फुलणार नाही, मग आतमध्ये थोडेसे कडक तसेच राहतील, मग खाताना वगैरे त्रास होईल. म्हणून आपण छान थोडे भरपूर तेलामध्ये थोडेच पोहे टाकून थोडं थोडं तळून घ्यायचं, म्हणजे त्याला फुलण्यासाठी जागा भरपूर भेटते आणि पोहे पण छान कुरकुरीत होतात आणि क्रिस्पी होतात. तर अशा पद्धतीने मी थोडे थोडे करून पोहे इथे तळून घेतलेले आहेत, बघू शकता तुम्ही. तर अशा प्रकारे मी सर्व पोहे तळून घेते. इथं पोहे तळून झाल्यानंतर ना त्यामध्ये ना मी इथे इथं पोहे पूर्ण तळून झालेले आहेत, ते मी साईडला ठेवते. तर इथे बघू शकता तुम्ही सर्व पोहे तळून झालेले आहेत. तर ते पोहेमध्ये टाकण्यासाठी आता आपल्याला इथे मी शेंगदाणे घेतलेले आहेत एक वाटी आणि पांढरे फुटाणे आहेत आणि मनुके घेतलेले आहेत थोडेसे. तर हे आपल्याला हे सुद्धा आपल्याला तेलामध्ये तळून घ्यायचं. तर मी इथे शेंगदाणे सगळ्यात आधी तळून घेते. शेंगदाणे छान खमंग तळून घ्यायचेत आपल्याला. अशा पद्धतीने शेंगदाणे तळल्यावर आपल्याला वास येईल खमंग, मग वास आला की आपण काढून घ्यायचे. तर मग समजायचे की शेंगदाणे तळले गेलेत. तर अशा पद्धतीने शेंगदाणे काढून झाल्यानंतर फुटाणे तळून घ्यायचे, पांढरे फुटाणे. फुटाण्याला जास्त उशीर तळायचं नाही, कारण त्या आधीच भाजलेले असतात, फक्त आपल्याला तेलात टाकून काढून घ्यायचे आहेत. तर अशा पद्धतीने मी इथे फुटाणेसुद्धा काढून घेते. तुम्ही ह्यामध्ये काजूसुद्धा टाकू शकता, नाही टाकलं तरी चालेल. तर इथे मी मनुके टाकलेले आहेत, तर मनुक्याचं प्रमाण मी थोडंच घेतलेलं आहे. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही टाकू शकता, नाही टाकलं तरी चालेल. तुम्ही काजू बदाम हे सुद्धा त्यामध्ये टाकू शकता. तर अशा पद्धतीने मी इथे मनुकेसुद्धा तळून घेते. तर मनुके छान फुगतील, मग आपल्याला काढून घ्यायचे. तेलामध्ये टाकलं की छान फुगतील, मग आपल्याला हे तळलेले मनुके काढून घ्यायचे साईडला. आणि तळून झाल्यानंतर त्यामध्ये मी इथे कढीपत्तासुद्धा तळून घेते. तर इथे मनुकेच तळून झाले आहेत, बघू शकता तुम्ही छान तळले गेलेले आहेत मनुके. तर त्यामध्ये इथे मी दोन कढीपत्त्याच्या काड्या घेतलेल्या आहेत. तर तेलामध्ये आपल्याला कढीपत्ता तळून घ्यायचा आहे, फक्त क्रिस्पी होईपर्यंत कलर चेंज करायचा नाही आपल्याला. कढीपत्त्याचा हिरवागार आहे तसंच कलर ठेवायचा आहे, फक्त तेलामध्ये आपल्याला क्रिस्पी करायचे कढीपत्ता, कुरकुरीत होते कढीपत्ता तळल्यानंतर, मग पूर्ण कलर चेंज नाही करायचा. तर अशा पद्धतीने कढीपस कढीपत्तासुद्धा तळून झालेला आहे.
तर अशा पद्धतीने आपले मका पण तळून झाला, शेंगदाणे पण तळून झाले, फुटाणे पण तळून झाले आणि इथे मी मनुकेसुद्धा तळून घेतलेले आहेत आणि कढीपत्ता कढीपत्तासुद्धा तळून झालेला आहे. तर आता मी इथं म मका चिवड्यासाठी इथं मसाला तयार करूयात. तर त्यासाठी मी इथे दीड चमचा लाल तिखट घेतलेला आहे, मीठ घेतलेलं आहे चवीनुसार आणि इथे मी चाट सॉरी आमचूर पावडर घेतलेला आहे एक चमचा आणि पिठी साखर दीड चमचा. हे सारं मिश्रण आपल्याला एकत्रित मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे आपलं चिवड्याचा मसाला बनून तयार झालेला आहे. अशा पद्धतीने आमचूर पावडरमुळे पण खूप छान असं आंबटपणा टेस्ट येतो, म्हणजे गोड आंबट तिखट सगळं एकत्रित मिक्स होतो. अशा पद्धतीने आपला हा चिवड्याचा मसाला बनवून तयार झालेला आहे. तर आता आपले हे चिवडा पण तळून तयार झालेले आहेत. तर त्यामध्ये आता सगळ्यात आधी आपल्याला शेंगदाणे टाकून घ्यायचे आहेत. शेंगदाणे टाकून झाल्यानंतर मग फुटाणे, मग मनुके तळलेले, मग कढीपत्ता, मग आपला जो हा मसाला आहे तयार केलेला चिवड्याचा तो मसाला पूर्ण पोह्यामध्ये पसरवून घ्यायचा आणि अगदी अलगद हाताने आपल्याला उलटून पालटून घ्यायचा अशा पद्धतीने, अगदी अलगद हाताने. तर अशा पद्धतीने आपल्याला पूर्ण मसाला ना पोह्यांमध्ये सगळीकडं लावून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपला हा मका चिवडा बनवून तयार झालेला आहे. तर हा मस आपण आमचूर पावडर, पिठी साखर वगैरे टाकल्यामुळं ना एक आंबट गोड तिखट चटपटीत असा हा पोह्याला टेस्ट येतो. अशा पद्धतीने आपला हा मका चिवडा बनवून तयार झालेला आहे. कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ? जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि भरभरून सबस्क्राईब करा. धन्यवाद.